कैसन बा?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त, एकदम मस्त. आज भी मेरे को अंडा संभालने का काम दिया है.
क्या संभालने का?
अंडा, अंडा.
अच्छा, अंडी आहेत त्याच्यात? बघू, दाखव दाखव.
हा, त्याच्यात अंडी आहे. आणि आहो बोलताय की तेको झाडू मारने के लिए बुलाया है.
हो काय?
तर चला.
काय आहो, सिम्मीचे आहो. पेटे घेऊन, पेटे घेऊन.
ह्याच्यात ना चांदीची
चांदीची पेटी
आणि
पेटी, त्याच्यात
आणि त्याच्यात सोन्याची चैन.
ओ, जावयांची मजा आहे. या या, कोणाला तरी चैन भेटणार आहे होळीला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. घरात गॉगल लावले, आज आलो आम्ही आठवड्याला, कारण आज आहे आमची शूट
शूट.
बदामचा बादशाह सुजित पाटील यांच्या चॅनलला. तर मम्मी आणि पप्पा गेले पुढं, ते पण आहेत आणि आमचा दोघांचा थोडा लेट आहे, त्याच्यामुळं जेवण वगैरे करून निघू.
म्हणून आम्ही भोजन करून जाणार आहोत.
आणि आता विचार करत असाल तुम्ही घरीच गॉगल का लावले, लय बेकार सीन झालेला आहे.
हो, म्हणजे मी सांगते ऍक्च्युली काय झालं, कालच्या दिवशी, कालच, हा कालच हे शॉपमध्ये जायला निघालेले.
हा,
दोघांचं पण लक्ष नव्हतं एकमेकांकडे, का बाबा चेहऱ्याकडे बघ, आता रोज बघाय, रोज सोबत असतं तर बघायची गरज नाही.
लक्ष, हा
तर निघत होते, जिन्यावर चाललेले, तेव्हा यांनी मला असं बाय केला, तेव्हा माझं यांचं लक्ष, यांच्या डोल्यांकडे माझं लक्ष गेलं. मी बोलली इकडे या, तुमच्या डोल्याला काय झाले? तेव्हा आम्हाला समजलं का डोल्याला, मी दाखवते हे झालं.
काय झालं ते, हे बघ.
तिकडे बघा तुम्ही, तिकडे खिडकीकडे हे असं झालंय.
लाल दुखत नाही काय नाही, पण बेकार लाल पडलाय, काय पाखरू गेला असेल गाडी चालवताना.
हा हा, काय झालं ते त्यांना पण ऍक्च्युली माहिती नाही.
येस,
आणि यार
ते पण दुखत नाही काय नाही, पण डॉक्टरकडे काल गेलो, पण आता स्पेशलिस्ट कडे जायला लागेल.
पण ते बघून किती भीती वाटते माहितीये मला.
हा
बोलतात तू बोलते एवढी रिॲक्ट का करते, मला भीती वाटते, मला वाईट वाटते. अरे मला भीती वाटते बाबा, कसलं डोल्याचा काम येतो.
हो, सो चला, काय नाही दुखत नाही, पण भरपूर लाल झालाय, बघू डॉक्टरकडे जाईन आता. आज जाणार होतो, पण आता शूट लागले, उद्या ट्राय करतो. सो आता जेवण वगैरे करू.
जेवणाला आणले वाव. पप्पा सकाळीच वाव आणून ना मग गेले मम्मी पप्पा.
वाव,
खूप दिवसातून वाव खाणार आहे आज, कारण आपल्याकडे चिरनेरला वाव भेटत नाही.
येस. आणि आज मी दिवसभर असाच राहणार आहे आणि योगायोग असा आहे का माझा रोल पण दिवसभर गॉगल घालून आहे, त्याच्यामुळं झाला.
गॉगल लावूनच आहे. आणि हा जेव्हा लोकेशनला आम्ही जाणार आहोत थोड्या वेळानंतर, म्हणजे जेवण वगैरे करून. जेवण तिकडे आहे पण लेट होईल, त्याच्यामुळे आम्हीच ठरवलं का जेवण करून जाऊ.
येस, करून जाऊ.
आणि सॉन्गमध्ये कोण कोण आहे, कोणता सॉन्ग आहे ते आपण तिकडे गेल्यावर बघूयात.
गेल्यावर बघूया.
हा, आणि डायरेक्ट सुजित दादाला सांगायला सांगू का काय सॉन्ग आहे करून.
काय सांग, काल मला फोन आला, अरे बोलतो पंकज तुला आहे ना गॉगल घालायचे आहे, बोलतो रात्री पण गॉगल घालायचे. अरे बरं वा नशीब, कारण माझा डोळ्याचा प्रॉब्लेम झाला.
<laughs>
दादाला बोललो नशीब बाबा असाच रोल आहे, कारण मला आलेला टेन्शन.
हो ना, खूप हे झालंय हो तो.
चला चला बनव जेवण पटापट.
बनवते जेवण. तुम्ही लिंबू पाणी पिला का?
नाही
मग ती डेअरी कधी जाईल?
जाईल असा लिंबू पाणी पिऊन ढेरी गेले असते तर लोक सगळे असे असते.
पण फरक पडतो.
येस, बनव चल पटापट.
माझं आता इथे जेवण रेडी होईल. इथे वाम फ्राय आणि वावीचा रस्सा, तिकडे भात घातलाय आणि काय मिठाई दादाने आता काढून दिली. ओ कुठे गेला महाशय? बघा बाबा, बाई कुठे गेला? गेला का बाबा? तिथं मी काम करते ना, इथं ये ये झोपके बी चष्मा.
पिक्चर बघते, पिक्चर, टाइमपास.
भाई आलता ना, इथे नाही आला का?
नाही आला.
मग त्याला माहिती नाही तुम्ही इथे.
ये का है?
त्याने जस्ट मला काढून दिली.
अरे बाप रे, काजू कतली.
काय हो नबीसा, काय या काय बर्फी बघू ही. दोन पेट्या आहेत.
काय बोलतेस?
हे तोड ना, तोडा ना. बॅग भरली, कपडे भरले बॅगेत.
कवाच कवाच
काय खोटे बोलता?
भावाशी राज्यात मजा कर, भावाशी राज्यात मजा कर, भावाशी राज्यात मजा कर. तुम्ही का गॉगल घालून बसल्या?
मला वाटलं तू इथं आले.
नाही, वरती गेलो इकडे बघा, इकडे बघा.
चला, सकाळी उठल्यापासून शूटला जायचंय, शूटला जायचंय.
फायनली 4 वाजले.
4 वाजले आणि काही मेंबर आमच्या समोर आलेले आहेत. <laughs> जे आम्ही
आम्ही लवकर आलेलो आहे, सगळेजण घरीच होते नाही का?
हो, आम्ही सकाळपासून वाट बघतोय तुमची.
तर आता सेट अजून आहे. सिमी तिकडे विचारत होती ते कुठे आहेत, चल ना चल.
हा ना.
आणि तिला ऍक्च्युली तिथे शूट करताना इकडेच पाठवणार होतो, म्हणजे तुम्ही इथे बसून बोलू शकता काय
हा, मग तिचं काय
बोलू शकता.
तिथंच असे बसून बसून झोपलो.
नव्हतं का ते आई ग. आणि ताई हॅलो.
वैतागले असं.
ताई तर मस्त रील बनवत होत्या घंटनी घालून.
आणि अजून कोण कोण आहेत सॉन्ग मध्ये ते लोकेशनला गेल्यावर आम्ही दाखवू.
येस, ते दाखवू.
आता तर सध्या 2 मेंबर रिव्हील झालेत आणि पप्पा पण आहेतच.
बॉस Boss
Boss boss hello.
आज आज माझा अच्छा अच्छा.
हा, म्हणजे या माझ्या सासू आई.
हा हा हा, सासू आई.
हा, मस्त मला सोना बिना घेतलंय, ते घालतो आणि पळतो घरी. मरू दे सगळं, माझ्या मागे या नेरळा तिकडं.
आणि मम्मी आले आले डायरेक्ट किचन मध्ये. मम्मा चल. हो हो, इथे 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 तुझ्या काय तर तुला सांगायचं झालं, इकडे ना. ओ काय लक्ष आहे का नाही मम्मीकडे, सासूबाईकडे? केस अचानक कशी लांब झाली?
दुसरा लावला.
बुचरा.
तेल आणलं.
तेल आणला, एका दिवसात केस वाढले.
तेला.
गुड्डू टाक गाडी इमर्जन्सी.
काय काय मारले? डोला. काय मग कोणला डोला मारलाय?
डोला मारला, डोला मारला.
डोला मारला.
पिशवी बाहेर का? पिशवी दे बाहेर.
कसली पिशवी? चला आम्ही आता निघालो.
लक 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 लका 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 काय.
भटजी बुवा हाय. आलो आलो आलो. सो चलो. अरे माझा केस, अरे तुझ्याशी बोलता बोलता केस माझ्या इथे. सो आम्ही आलो आता लोकेशनला पोचलो.
ए, ऐका, ओ, इकडे पण नाही नको. अंडा संभालने का काम दिया.
ऐका नो या काय इथे इकडे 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 इकडे.
तू झाडू वाटायला आणले.
हिची ड्रेसिंग बा, ये जीन्स वगैरे घेतली.
हा.
सोन्याचा म्हणून घेतले काय?
ओ ताई ताई
यामध्ये चांदीचं पेढे.
हा?
हाय. खूप दिवसातून.
हे बघ हालत बघ, हालत बघ, हालत बघ,
द्या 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 द्या.
द्या, द्या, द्या.
ती चुकलेली.
मग ती कोणतं
हालत बघ. भाऊ बरे आहेत ना?
सो
हो, मजेत एकदम. तुम्ही बरे आहेत?
मंडळी आली आमची.
भाऊ बरे नाही, भाऊ चटणी आहेत.
भाऊ
टाक नाही
पुष्पा बघितलाय पुष्पा.
नाही,
भाऊने डोला मारले, भाऊने डोला मारले ना पोरीची वाट लावली आपले.
भाऊ डोला मारून आला.
बाबा बाबा
मित्रांनो, पुष्पा मधला नाही का तो पोलीस शेखावत.
नाही.
लक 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 लक.
हीच मजा आहे मित्रांनो, आपल्या लाईफ मध्ये एन्जॉय करा.
हाय सिम्मी, कशी आहेस?
कैसन बा? अरे मस्त, एकदम मस्त.
मस्त, तू कशी आहेस?
आज भी मेरे को अंडा संभालने का काम दिया है.
क्या संभालने का?
अंडा अंडा.
अच्छा, अंडी आहेत त्याच्यात, बघू, दाखव दाखव.
हा, त्याच्यात अंडी आहे. आणि आहो बोलताय की ते को झाडू मारने के लिए बुलाया है इधर.
हो काय काय आहो
तर चला,
हिला आणले झाडू मारायला, कारण मी दुसरा लग्न करतो,
सिम्मीचे आहो.
मी ऐकलंय यांनी दुसरं लग्न केलंय.
म्हणजे केलंय केलंय.
काय केलंय?
आपली बायको को लग्न केलंय, लग्न.
काय केलंय?
दुसरं लग्न केलं, आता तिला तो भाव देत नाही.
हा ना, अभी
शिस्तीने 1 रुपयाचा पाव देईल ना खावायला बसवेल.
इसके बायको का कैसा गला ही पड़ती मैं अभी देखी तो. हाँ?
दादानी नाही का व्हिडिओ मारले लोकेशन.
सो आपला हा लोकेशन हा इथे शूट होणार आहे.
म्हणून ताईने ते पण
आणि मम्मी
फाईट मारले डायरेक्ट.
ए सिमी,
पेटे घेऊन क्या चालले?
काय हो ताई?
सिमी, याच्यान काय बोलते?
वहिनी
पेटे घेऊन, पेटे घेऊन.
त्याच्यान बघा
याच्यात ना चांदीची
चांदीची पेटी
आणि
पेटी, त्याच्यात
आणि त्याच्या सोन्याची चैन.
ओ जावयांची मजा आहे. सिमी हा असं रे, आपण दोघी सोबत होतो
आणि
सोबत होतो.
त्याचा.
हा आम्ही दोघं सोबत होतो त्याचा असर आहे.
मला सिम्मीने मला शिकवलं कसं मारायचं.
फॅशन शोच्या दिवशी या सोबत होते ना, म्हणून हे सगळं झालंय. आणि यांचे पप्पा.
हा पप्पा
हा?
सेम इनका ये
हा
हा हे माझे पप्पा.
हाँ
हा
हा.
ये इनका हाँ
खरोखर वाले.
खरोखर वाले.
खरोखर वाले
ए ओरिजिनल नवरा आहे माझा.
ओरिजिनल ओरिजिनल है
हो हो असं पकडा
आणि मी ओरिजिनल जावय.
ये ये ये
मामा, मामा असं पकड. थांब जरा मम्मी इथे बाजूला हो, मामा थांब. मम्मी इथे,
ऐसा ऐसा नहीं ना.
बाकी आमची आजी इकडे मस्त.
मम्मी इथे.
आजी काय करताय?
सिम्मी आमच्याकडे बघून वाटत नाही मी यांची मुलगी असेल.
हाँ हाँ, इनको देख के वाट रहा के आपकी पोगरी है.
वाटलाय नाही, वाट लागलाय.
पोगरी आहे.
इनको देख के वाट लागलाय.
वाट लागलाय
वाट लागलंय. आणि ये सॉन्ग में ना, ये रियल में इनके,
ना
हा जावय.
जावई है.
हा
हाँ हाँ,
बस मेरे चेंज है और जो लड़की हो बाद में बताओ.
हाँ
बाद में बताएगा.
उसमें तू भी चेंज है.
मैं हूँ.
चला
ये इनका रेल रेल में इनका मुंगली मुंगली
मुंगली
मुंगली
मुंगली रेल में है. अच्छा
पोगरा.
पोगरा यो पोगरा.
पोगरा.
पोपट बाबा हिरवा कलर
सो चलो आता.
मित्रांनो
नाही नाही जावयाचा कलर टाकायला पोपट
ही मिक्सिंग वालीला मी झाडू मारायला आणलाय.
मित्रांनो परत खूप भारी वाटतं, आम्ही परत भेटलोय आणि खूप मस्त वाटतंय सगळ्यांसोबत भेटके.
हो
तर चला आता यांचा, हा आता सगळ्यांचा मेकअप होणार आहे, तर मी तुम्हाला दाखवणार.
हिची मराठी भारी आहे.
आणि
ही अशी तोंड आहेत ते आता पूर्ण चेंज होणार आहेत.
आज आहोची कॅमेरामॅन मी आहे आणि यांची पण कॅमेरामॅन.
हे मी मी नाही, पंक्चर गाड्या मी करणार आहे नीट.
हा ताई मेकअप आर्टिस्ट आहेत.
हा हा हा, झाकण झाकण.
अंगा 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 बिंगा धवली नसतील तर अंगा धुवून घ्या.
मित्रांनो आज सगळ्यांचा काय काय
अंगा धवली नसतील तर अंगा धुवून घ्या असा.
बरं बरं त्यांना सांगते मी.
हा डुबका मारा, डुबक्या मारा.
चल मग.
चला उड्या मारा.
तुम्ही सगळे उतरले तर असं वाटत
झाले ना.
मित्रांनो आज भक्तीताईचा पण कॅमेरा मीच हँडल करते.
केरके
बघू आज कोणाकोणाचा मी कॅमेरामॅन हँडल करते मी.
हो हो हो. आजचा व्लॉग सिम्मी शूट करणार आहे आमचा. बघूयात आता कसा व्लॉग होतोय पुढे.
भारी मज्जा वाटे का तुमरे को भी, असंच बघत राहा.
हो हो.
चोराला मग
ए निलेश दादा, काय दिसला तुला? ऐक ना, काय दिसला का? जे मला दिसलंय ते तुम्हाला दिसलंय?
आंबे आंबे ते बघ, आंबे ते बघ,
कुठे कुठे?
ये बघा, ये बघा.
ते बघ तिकडे.
जायचा?
जायचं नाही रातीत रातीत
नाही आज ना रात शूटच्या दिसती, रात्री आता दिसतंय, रात्री सकाळी जे बघणार गायब.
गायब गायब.
पर ये डोळे फोडने का राज क्या है?
आंबे ए ए ए बघता आंबे आंबे बघता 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 बघ ए बघता आंबे आंबे आंबे
अरे तुझ्या जवळ राहिली ना, मी सांगते तर ऐकत नाही. हा.
अंबे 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 अंबे.
आंबे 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 झाडाला लागले आंबे आंबे.
भारी भारी.
सो चलो, आता थोडासा आमचा मेकअप होणार, थोडासा म्हणजे खूप जास्त होणार, चेहरा चेंज होणार आहे.
यांना मेकअप नाही केला तरी चालेल, पण माझा काय चेहरा गोरा, हात काळे.
नाही, दोन्ही बरोबर आहे.
नाही, कसं आहे मित्रांनो, आपण उन्हात काम करतो, काय करणार?
याला आपण 1.5 किलो चुना आणलेला आहे.
चुना.
त्याला चुना लावा, आपण पेन लावू, पेन यांना लावायची गरज नाही, याला कोळसा लावायला लागेल.
आणि मी लावलाय चुना.
तेव्हा जरा रील मध्ये येईल तो.
आणि मी रिअल मध्ये हिला चुना लावून दुसरी लगीन करून ठेवलाय.
मित्रांनो, अगर इन्होंने दूसरा लग्न किया तो मैं जीवी देती अभी.
तुमको फसाया.
तो मेरे को लगेगा चुन्ना और बनाएगा पुराना.
घुस गया.
वाकून चालले तर चालेल, तरी सांगणार नाही जर लागते.
अजून?
अजून अजून आहे. क्या क्या पाहिजे तुमको?
ही नको.
आई बाबा, फक्त तिचे सामने ती फिकी
ए, पण तो होईल ना काही याची पडल.
This is choker.
कोणता?
चॉकर.
चोकरा चोकरा.
हो रे.
कशी दिसते मी?
एक नंबर.
नाही,
सध्या
काही लावा.
बाई लावा कोणी राहताला बसणार.
कडे कडे चालली.
कडे कडेने चालले.
मी तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय.
तसं नाही.
ओ वाव, बांगडी.
बांगड्या.
बांगडी नाही, तो करा.
बाया का सांगते?
ते पाणी नाही का प्यायला?
बाबा जावई का नाही खुश होणार?
अगं त्यात टाकायचं असेल, हा त्याच्यात हा ओके.
बस एवढं.
आता परवा होले आहे असं वाटतंय. परवा होले आले.
हा बस.
दुसरा मान जावयाचा.
आत्ताच बुकिंग.
या सगळं सोन्याचं आहे.
हो.
रिअल गोल्ड आहे.
Real gold.
हेच घेऊन जर मी नेरळला पळालो तर?
आणि तो होलीसाठी जावयानं केला म्हणजे
देऊन जा.
हा, जावयासाठी.
हा केलेलं आहे.
कारण ह्या सॉन्ग मध्ये दोन जावं आहेत, ह्या दोघी ना खूप भांडलेल्या आहेत ज्वेलर्स मध्ये.
आणि आम्ही दोघं जावई आहोत यांचं.
आम्ही पण जावई.
जावा.
आम्ही जावा म्हणजे जावई.
आम्ही
त्यांच्याजवळ ई एक्स्ट्रा लावले.
देवरानी जेठानी फक्त सोया ज्वेलर्स मध्येच भांडलो.
हा.
असं
नाही, आजपासून नोव्हेंबरला
नाही नाही, आता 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 का भांडत नाही ते पण तुम्हाला सांगतोय.
पिवली वाव, काली वाव.
ए वहिनी, आता का भांडत नाही ते पण सांगतोय. आमचे मल्याजवळची जागा चालले, हा यांच्या सह्या लागतील, त्यांना माहितीये. आता जवळ नाही आल्या तर काही जागा ऐकणार नाही ना, घंट्याने काही मोठ्या होणार नाही. म्हणून या जवळ आलेल्या बाया हन जाम लबाड, जाम लबाड.
आणि मम्मीला आणि रोशनी ताईला दोन नावं ठेवलेली आहेत, की पिवली वाव,
काली वाव.
काली वावीला भाव नाही म्हणून
काली काय बोलतोय?
ताई बघा काय सांगते.
पिवली वावीला ना जास्त भाव असते, कालीला जास्त नसते.
मस्त.
काली वावची ना गाबोलीचं रस्सा.
असं म्हणताय.
चला.
पण परफेक्ट दिसतात दोघी.
जसा घातले तसा ठेवते.
ठेवतोय.
अरे
तुमची जावांची जोडी कशी आहे?
अरे येऊ दुखी जाऊ जाम जलते.
काय ताई?
सांग, मी 20 तोला केला की ती 50 तोला करते.
अरे 20 तोला केलं ना 50 तोला जाऊन करते.
हा. हो का?
मी कुठं निघलो लगे माझ्या मागेच येते. ज्वेलर्स मध्ये पोहोचलो तर लगेच ज्वेलर्स मध्ये पण पोहोचते.
मी कोलब्या खाल्ल्या तर ती पण कोलब्या खाते.
ती पण
आणि हे
पनीर खाल्ल्या, कोलब्या नाही खाल्ल्या.
सर्व
आलू मटर खाल्ले, पनीर खाल्ले आणि बैगन भरता.
हे सर्व सीन
चांगले बनवले.
हे सर्व सीन आपल्या सॉन्ग मध्ये आहेत का? हे दुखी जाऊ बाई, दोन जावा आहेत, दोन जा नाव जोडी.
मी जाते.
सगळ्यात पहिला मला मागे टाकून सगळ्यात पहिला
ज्वेलर्स.
ज्वेलर्स मध्ये का? मग तुम्ही बोलतात ना भिंतीला कान.
घ्यायला, मोठे मोठे सासू सासऱ्याचा हिचाच आहे का? माझं नाही का सगळं?
तुम्ही कॅरेक्टर मध्ये का घुसल्यात?
प्रॉपर्टी हिच्या नावावर केले का?
बोलतात ना भिंतीला कान असतात, तो कान ताई आहेत ना. सगळी बोटा वाजली मम्मी, सगळी बोटा वाजली.
हा? मग एवढं माया आहे माझ्यावर, प्रेम. पण कॅरेक्टर साठी दाखवा.
लोकांसाठी आम्ही
हो हो, दाखवायला लागतो प्रत्येक.
तसं आम्ही बहिणी बहिणी.
हा, सॉन्ग मध्ये जे कॅरेक्टर असतात त्या कॅरेक्टर मध्ये घुसायला लागतेच आपल्याला.
असं समजू नका आम्ही दुश्मन झालोय.
हो, नाही ते कमेंट करायला पण घाबरू.
नाही नाही, असं काहीच नाही हो, काहीच नाहीये.
फक्त आमची मजा मस्ती.
मजा मस्ती. आणि ह्या शूटला आम्ही खूप एन्जॉय केला, अजून एन्जॉय करायचं बाकी आहे खूप जास्त.
अरे तुम्ही याच्या आधी यायला पाहिजे होतं. काय तुम्ही?
हो ना.
हो मग.
हा?
पण मला भूक लागली मित्रांनो, मला काही खायला देत नाही बाबा. सिमीचन पोट बाटा.
कुत्र्याला बिस्किट आणलेली पण या बाईने खाल्ली. कुत्र्याला बिस्किट आणलेली पण या बाईने खाल्ली.
हो माय गॉड, भूक लागलेली, काय करायचं? त्या आऊशी नाही पण ते पक्का गोष्टी.
काहीतरी सांगायला बाईनी.
नाही का?
थोडा थोडा असं हळू बोला.
हा.
थांबा, बोला.
नली छोटी आहे पण जेवते एवढा.
हा, आता समजलं ना, त्या आधी काहीतरी वेगळंच होता.
इकडे ज्वेलरी सिलेक्शन चालले, कोण काय घालेल. ताईनी पहिलाच सिलेक्ट.
अगं ताई, तू घालणार काही?
नाही नाही, ते तुम्हाला छान दिसत.
किती प्रेम आहे.
हा हा, असं प्रेम आहे त्यांचं.
हा, बस सहाच आहे.
दाखव मला.
मी नाहीये.
सिम्मीने चहा बनवलाय हा, सिम्मीने.
मी चाय बनवला मित्रांनो, सगळ्यांसाठी चाय आणले.
त्या ताईने काहीच नाही केलं, सिम्मीनेच बनवलाय.
ते हो, ताईनी बनवलं आणि मी घेऊन आली. Thank you so much ताई.
किती सेवा करते.
घ्या ताई. आई, मी खूप सेवा करते आणि खूप मेवा पण घेते.
किती सेवा करते. पण तुझा हो हो, तरी तो तुम्ही डबल डबल शॉट चहा घ्या, तुम्ही घ्या, मी तुमच्यासाठी स्पेशल बनवलंय. Thank you.
Thank you.
आहे अजून, पण माझं गोड बंद आहे ना ताई.
सुमी, मला दे ना.
हो.
Thank you.
Yo welcome baby.
Finally 15 मिनिटानंतर मी रेडी झालेली.
15 नाही, 3 तासानंतर.
जर आम्हाला ऑर्डर येऊन
2.5 तास.
आम्ही फायनली रेडी.
किती?
2.5 तास झाले इथं बसलो.
यो आलाय तर 2.5 तास झालेत का हो? हो जान अवजोर नका, भारी दिसता तुम्ही.
आणि दोघांची लगेच भांडणं चालू.
लगेच भांडणार.
पण एक
सिम्मीचे गुण चिपकले.
Thank you, तू पण भारी दिसतो बाबा.
आपण भारी दिसतोय कारण आपण ओजी आहे.
ओजी आहे.
आणि
हे बघ, थांब, हे बघ.
कसा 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 कसा?
आता तुझे.
बघ, बघ, बघ.
जा.
भीती वाटते यांना.
जा. ये आई बाई. अच्छा, सॉरी.
आमचे दोघी यांचे सासू सासरे.
ये.
बाबा, हे बघ, यांची पोज बघ.
आमचं फोटो काढायला कॅमेरावाले आले, काय चाललंय आमच्या मागे?
नको, आपण इकडे पहिलं त्यांचं काम होऊ दे, बाकी आमची मंडळी आणि मित्रांनो आणि ही माझी
तोंड नीट ठेव, तोंड नीट ठेव. तोंड नीट ठेव.
ते शर्माजीच्या जागेवर जर मी असतो ना, कवा स्टँड उलटा केला असता मी.
सो मेकअप कशी झाले आमची दोघींची, कमेंट करून नक्की सांगा.
ज्याने केलं त्यांना क्रेडिट द्या पहिले.
हा, मग देते, थांब ना. पूर्ण आमच्या मेकअपचं पूर्ण क्रेडिट चांद ताईनं जाते. चांद कवले मेकअप आर्टिस्ट, मेकअप आर्टिस्टचा. ताई, ताई बोलते, थांब ना, ऐक ना.
आवाज बोलते कमी करा, फोटो नावाज येते.
ताई बोलते, थांब बोलते, माझा नीट करून द्या अवतार. बरं, मेकअप आर्टिस्ट अवतार असंच असते.
काम करणाऱ्यांचं मग अवतार असते बघा ना.
तुम्ही काही नाही केलं. यो कवा आले? यो कधी आले?
किती ना, 7 वाजता.
7 आता वाजलं नाही अजून.
आतमध्ये बघितलं.
हो, दोघींचे फोटो काढते. आणि माहिती इथं काहीतरी अटकते का?
अक्कल आहे.
गळ्यामध्ये काय आहे? साप आहे, साप. हा? एवढं?
हसू.
नको, 2 मिनिटं हसली ना.
ताई, तुम्ही हसल्या नाही? कट्टी हा का पार्टी? नवरोबा.
डोळा लाल झाला.
बघू नवरो बाबा.
फोडलाय. बघ, हा.
नवरोबा.
तुमची वाईफ कुठे? रिअल वाली, रिअल वाली वाईफ कुठे आहे? रिअल वाली.
रिअल वाली पण ही
नाही नाही, ही वेगळं कोणतरी आहे. थांब.
जा रे.
अंदर थे ना, ये किधर रहेगी?
इथे पोपटीचं सॉंग मध्ये पोपटीचा उल्लेख आहे म्हणून पोपटी करायला घेतले. खरी खरी करा, मला खायची आहे.
आणि आपल्याला मडक्याची गरज नाहीये.
मित्रांनो, आमचा पोपटीचा सीन चालू आहे. म्हणजे हे बघ काय काय बनायला तुम्हाला दाखवतो. चिकन आहे, अंडे आहेत आणि ते लिंब आहेत आणि ते कांदे चिरले.
पण ते कांदा कशाला आणल्यान?
पोपटीना जेव्हा आपण चिकन खातो ना, कांदा खायला मजा येते उलट तेव्हा.
हा.
आणि ते बुराडा. चला.
बुराडा?
हा.
मारबेडी.
बुराडा सांगतो.
आम्ही मारबेडी बोलतो, या बी मामोठा बोलतात.
चला, आता दुसरा टेक मित्रांनो पोपटीचा झाला.
Okay okay.
मित्रांनो, आता इकडे ना पोपटी लावली, तुम्हाला दाखवते मी. यो.
मासा केवढा मोठा आहे.
कसलं मोठा आहे.
मग ठेवू का खाली? मग ठेवायचंय खाली?
हा, ठेवा हे बघ, या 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 ती आहो आहोला तिथे ठेवायला सुरुवात कर. तो तो ऐका ना, ऐका ना, ती आली ना तो तुमच्या मागे घ्या. यो ताट तुमच्या मागे होता ना आता, बरोबर ना? हे बघा.
मित्रांनो, मस्त शूट चालू आहे आणि मस्त सगळे एन्जॉय करताय. खूप भारी वाटतंय आम्हाला.
मी मजा बघतोय, फक्त मजा बघतोय.
हा.
सुरमईला लखवा मारलाय, लखवा लखवा मारलाय.
सुरमईला लकवा मारलाय, बघू. अरे.
बस झाला.
मित्रांनो, ह्यो सगळ्यांचा पोपट करतो.
रेडी होऊन जुने झालो आणि उठ मम्मी. आणि इथे इथे पप्पा, वाव, बॉस.
एक नंबर नाद करा आपण सासर बोहायचा कुठे.
सगळे या जावई मंडळी.
चला आता बघू मामा.
चला मंडळी.
ये.
लक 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 लक.
देवा.
चला चला मंडळी या.
चला आता आई आणि रोशनीताईचा पण सेकंड लुक ताई. आणि लाईट वाले बहिणी, मम्मी तुझी लाईट नाही भेटत.
आई, तुम्ही पण या.
लाईट वाल्या बहिणी आहेत त्या. आणि तो चलो, आता आम्ही पोस्टरसाठी फोटोज काढतोय. सगळीकडे पहिलंच जाऊन पोचता, नंबर लावता.
कभी भी हीरो की एंट्री पहिली होती.
हीरो की एंट्री बाद में होती है, पहले पब्लिक पहुंचती है.
पहिला विलन मार खात ना, पहिला हिरो मार खात.
<laughs> बऱ्यात ना. हाय ताई.
इथं आमचा एंडिंगचा सीन बाकी आहे. म्हणजे एंडिंगचा, होलीचा एंडिंग आहे की माहिती नाही अजून, पण होलीचा सीन चालू आहे.
हा, म्हणजे
आणि तिकडे बघा, सासू सासरा कसा मॅचिंग मॅचिंग झालाय.
इकडे होलीच्याकडे बघा आणि हात जोडा, हात जोडणे झाले ना तो?
मॅचिंग मॅचिंग नाही तर तू
मी सांगेन तेव्हा आता नॉर्मली.
तुम्ही नाही करत हं, माझ्याशी कधीतरी झाला तर.
श्याम रे. नाही तर तू श्याम रे, श्याम रे.
आज कशी दिसते मी?
मस्त दिसतस, छान दिसतेस, थापट्यावर थापट्या लावल्यावर.
तुमचं सिरियस दिसतंय.
ये ये, कोणाला तरी चैन भेटणार आहे होळीला. पप्पा पप्पा.
नाही नाही, अशी.
आणि आता सॉन्ग मध्ये जावयाला होळी निमित्त चैन मिळणार आहे.
मग आमची का डुप्लिकेट आहे?
मग त्याच्यानंतर आपण क्लोजअप मध्ये टाकू काय?
जाव्याला किती काळजी आहे.
आमच्या पण ओरिजिनलच आहेत आमच्या गळ्यात सगळं. काय हो?
थांब जरा, थांब जरा, पोच मारू दे.
सो आमचा होलीचा जो काय बोलतात र, काय बोलतात होलीचा? अच्छा, हे चाललं का काय हो?
बाय बाय, येतो का तू?
सोनं भेटलं आता बायकोची काय.
हो ना. चलो, आम्ही आता झालो पोपटीचा कार्यक्रम करायला. म्हणजे पोपटी तिकडे ऑलरेडी झालेली आहे, फक्त जाऊन थोडासा सीन घ्यायचंय, मग ती पोपटी आम्हीच खाणार आहोत.
आता तुम्ही ना याला वाडा जेवायला एका एका थोडस ताटात आल्याच्या
3 वाजले, 3 वाजून 20 मिनिटं.
पण ते वाढतील. ओके.
3 वाजून 20 मिनिटं.
थोडं आलं तरी मी बोलेल नको.
नाही, थोडासा ताटात गेल्याच्या नंतर ना थोडं खायचं लायकीत आल्याच्या नंतर बोलते नाही नाही,
थोडस खायचंय का सगळं होस नाही घ्यायची खायला.
आणि मग ते तरी पण तरी पण टाकतील त्या, तरी पण टाकतील त्या.
ते आम्हाला पण खायचंय.
मग तू नाही बोलायचं हा.
ओके.
लाडा, एवढं लाडा.
एवढं लाड.
उष्टा अजिबात करायचं नाही.
येस.
नाही, तो उष्ट पूर्ण खाऊन टाकतो.
हे काय, आम्ही अर्धा अर्धा खालाय, उष्टा नाही केला, उष्टा नाही केला, अर्धा अर्धा खालाय.
इकडे आमचा जीव नुसतं वरखाली होते.
मग मी फायनली झाला आमचा पॅकअप. वाजलेले आहेत ते म्हणजे सकाळचे 4:30 आणि इकडे
सगळं खाल्लंय का आम्हाला?
एवढी मेहनत करून बनवला, एवढा स्ट्रगल केला, एवढी मेहनत केली.
सो चला.
मला सांगितलेलं फक्त ऍक्टिंग करा.
येस, हा.
पण मला सासू सासऱ्याने प्रेम लय सोनं काय.
लय दिला.
फक्त सांगितलेलं ऍक्टिंग करा, त्याचं तोंड बघा.
ओरिजिनल घालाय, ओरिजिनल.
नाही नाही, ते फील्ड मध्ये होतो जरा.
काही ठेवलं नाही.
या माझ्या म्हणजे अपोजिट, म्हणजे कसा
हावरा.
भांडखोर सासूस.
हा, त्या माझ्यावर जळत होते.
चुलत सासू.
हा.
हा, चुलत सासूबाई.
आपले आमचे एकमेकांचे रोल होते, तसं काय नाही, ते आपण चांगले आहेत. मी ब्लॉग मध्ये अक्का ताई बोललेलो ना.
अक्का ताई.
हा, तर कोण आहेत माहितीये का? कोण आहेत?
कोण आहेत?
सांग.
मला माहिती ना कोण आहे.
मग सांग.
इनके सासूबाई.
हा, आमचे पंकज दादा आहेत ना, त्यांच्या सासूबाई आहेत.
हा. येस.
आणि त्यांना जोडीला जे होते ते रोल करत होते, ते त्यांचे रिअल सासू.
Bye bye.
आयो, बाय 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 ताई, बाय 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 बाय.
अभी मस्का लगा रहे हैं देखो.
सो चला, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत
बाय बाय. अजून आम्हाला 6 वाजतील इथे.
येस.
इकडे खाता,
बघ ना.
आणि तुम्हाला मी टाइम दाखवतो किती वाजले.
लाजत गाजत तरी खा.
इकडे शूट चालू, तिकडचे ताई आवाज होते, आम्हाला ठेवा, आम्हाला ठेवा.
चलो.
तरी नाही ठेवला.
चलो.
चला, बाय.